वाह, काय छान जमलाय हा पदार्थ. खरंच तुझ्या हाताला चव आहे हं. किती सुंदर गातेस तू. खरोखर तुझ्यावर एखादी जबाबदारी टाकली ना की ते काम छान होणारच. कामगिरी कशी पार पाडावी हे तुझ्याकडून शिकावं. मला सांगा, हे आणि असे अनेक कौतुकाचे शब्द उच्चारायला काय लागतं? फक्त मनाचा मोठेपणा. पण आपण इतक्या कोत्या मनाचे असतो की आपण समोरच्याचं मनापासून कधीही कौतुक करत नाही. एखाद्याने काही छान कामगिरी केली, एखादा छान पदार्थ जमला, कौतुक करण्यासारखं समोरच्यानी काही केलं तर मनापासून दाद द्यावी असं 100% कधीही कुणाला वाटत नाही. खूप रेअर गुण आहे हा की भरभरून कौतुक करावं. तेच मात्र जर कुणाची काही चूक झाली, एवढासा दोष सापडला की आपण ते मात्र भरभरून बोलत राहतो. का असं वागतो आपण? आपल्या कौतुकाच्या चार शब्दांनी समोरच्याला जगायला नवीन उमेद मिळते. ते काम करताना त्यांना आणखी छान वाटायला लागतं. आयुष्यभर त्यांच्या मनात आपली एक छान आठवण राहते. ह्या सगळ्या साध्या साध्या गोष्टी आपल्या फक्त कौतुकाच्या दोन शब्दांमुळे होऊ शकतात. पण आपण ना कधी समोरच्याचं कौतुक करत ना समोरच्याची कदर. काय असेल ते असेल, पण कौतुक करण्याचं कंजूसपणा प्रत्येकाच्या अंगी असतोच. आणि खूप क्वचित विरळा लोक असतात जी समोरच्याला मनापासून दाद देऊ शकतात, कौतुक करू शकतात. आणि अशी माणसं आयुष्यभर कायम मनात घर करून राहतात. बघा विचार करून, तुम्ही दोन्हीमधल्या कोणत्या कॅटेगरीमध्ये आहात.